या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
बुधवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे सिटूचे सरचिटणीस डॉक्टर डी एल कराड यांनी माळेगाव औद्योगिक वसाहतीतील हिंदुस्थान नॅशनल ग्लास कंपनीतील सुमारे चारशे सतरा कायम कामगारांनी सत्तावीस सप्टेंबरपासून कायदेशीर संप सुरू करूनही कामगार आयुक्त, कामगार मंत्री, लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्यामार्फत संप मिटवण्यासाठी प्रयत्न करूनही कंपनी व्यवस्थापन दाद देत नसल्याने शनिवार दिनांक एक जानेवारी रोजी सिन्नर तहसीलवर भव्य निषेध मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून दिली. यावेळी झालेल्या बैठकीत सिटूचे सरचिटणीस डॉक्टर डी एल कराड यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा करत कंपनी व्यवस्थापन कशा प्रकारे कामगारांना वेठीस धरत आहे हे सांगितले. तसेच येत्या बारा जानेवारी रोजी कंपनीच्या गेटवर सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती देत कामगारांच्या प्रश्नांवर चर्चा करून त्यानंतर तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाची दिशा देखील ठरवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कायदेशीर संप असताना सुद्धा कंपनी व्यवस्थापनाने बाहेरच्या राज्यातून कामगारांची भरती केली आहे. कंपनीचे हे कृत्य I D कायद्यानुसार बेकायदेशीर असून स्थानिक कामगारांवर गदा आणणाऱ्या बाहेर राज्यातील कामगार यांना कंपनी बाहेर काढणे आवश्यक झाले असून कामगार उपायुक्त कार्यालयाने दिलेल्या आदेशाची देखील व्यवस्थापनाने पायमल्ली केल्याचे यावेळी सांगण्यात आले.
सत्तावीस सप्टेंबर एकवीस पासून सिन्नरच्या हिंदुस्थान नॅशनल ग्लास कंपनीतील कामगार साडेचारशे कामगार संपावर आहेत. ले ऑफ दिलेल्या एक्क्याण्णव कामगारांना कामावर घ्यावं, कामगारांच्या बदल्या रद्द कराव्यात, त्याचबरोबर कामगारांवर दाखल केलेले चार्जशीट मागे घ्यावेत, वेतनवाढीचा करार करावा, ह्या मागण्या घेऊन हा लढा चालू आहे. कायदेशीर संप असताना सुद्धा व्यवस्थापनाने बाहेरच्या राज्यातल्या कामगारांची भरती केलेली आहे, जे संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन त्यांच्याकडे हे सगळं देऊनही कुठलीही कारवाई करत नाही आहेत आणि त्यामुळे कामगारांच्या मागण्याबाबत व्यवस्थापन मुजोरीपणाची भूमिका घेत आहे. दरम्यानच्या काळात व्यवस्थापनाने कामगारांना धमकावणे सुरू केलेलं आहे, फोन करून दमदाटी केली जाते आणि म्हणून कामगारांच्या वतीनं एक जानेवारीला एक विराट मोर्चा तहसील कचेरीवर काढण्यात येऊन कंपनीच्या आतमध्ये भरती केलेले परप्रांतीय कामगार बाहेर काढले पाहिजेत आणि कामगारांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, याच्यासाठी आंदोलन करण्यात येणार आहे. माझे सिन्नर तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, आणि सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना आव्हान आहे की हे तुमच्या तालुक्यातले तरुण आहेत आणि त्यांच्यावर बाहेरून आलेली मॅनेजमेंट अन्याय अत्याचार करते, तर सर्व तालुक्यांनी एकत्र येऊन कामगारांना पाठिंबा दिला पाहिजे आणि कामगारांच्या न्याय मागण्या मिळवून देण्यासाठी त्यांना सहकार्य केलं पाहिजे. फक्त मतासाठी कामगार वापरायचे, नंतर ते अडचणीत आल्यानंतर त्यांच्याकडे ढुंकूनही बघायचं नाही, ही वृत्ती सर्वांनी सोडावी आणि कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी एक जानेवारीच्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी त्यांना करत आहे.
त्याचप्रमाणे यावेळी आमदार माणिकराव कोकाटे यांचे निकटवर्तीयांनी कंपनीत कंत्राटी पद्धतीने कामगार भरून संप फोडण्याचा प्रयत्न चालवला असल्याचा आरोप करत या संदर्भात आमदारांनी मध्यस्थी करून तालुक्यातील भूमिपुत्रांच्या ताटात माती कालविण्याचे पाप करणाऱ्यांना त्वरित रोखावे असे आवाहन यावेळी डॉक्टर कराड यांनी केले.
की कायदेशीर संपाची नोटीस देऊन कायदे देशामध्ये निर्माण झाले ते दोन्ही पक्षांना व्यवस्थित संधी देण्यासाठी. जर आमच्या बाजूचा कायदा आहे की संप काळामध्ये नवीन भरती करता येणार नाही, याच्यासाठी मी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील साहेबांना भेटलो, त्यांना हे सगळे कायदे दिले आणि त्यांच्याकडे मी मागणी केली की संप काळात जी भरती झालेली ती तुम्ही पोलिसांनी रोखली पाहिजे. सव्वीस सप्टेंबरचं जे मस्टर असेल संपाच्या एक दिवस अगोदरचं, त्या मस्टरवर जेवढे लोक असतील ते कामावर गेले तर आम्ही कोणाला आवडणार अडवणार नाही. परंतु सत्तावीस सप्टेंबर नंतर जे काही भरती झालेली आहे, बाहेरच्या राज्यातले असो काही इतरत्र असो, हे सगळे पोलिसांनी रोखले पाहिजेत, कारण ते पोलीस संरक्षणामध्ये आतमध्ये जातात आहे. त्यावेळेस सचिन पाटील साहेबांनी पण सांगितलं की मी बघतो, परंतु त्यांनी पण कुठली कारवाई केलेली नाही. म्हणजे थोडक्यामध्ये सबंध कामगारांना वाऱ्यावर सोडून देण्याचं काम ह्या महाविकास आघाडी सरकार करत आहे, त्याच्यातले मंत्री करतात आहे आणि त्याचबरोबर जिल्हा प्रशासन सुद्धा तीच भूमिका घेत आहे. दरम्यानच्या काळामध्ये आमदार साहेबांचे निकटचे सहकारी आणि सिन्नरचे माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगलेंनी संप काळामध्ये कंत्राटी कामगार तिथं आतमध्ये पुरवलेले. आम्ही समजू शकतो एखादा ठेकेदार काही करत असेल तर आम्ही समजू शकतो की त्याचा धंदा आहे तो, परंतु एका बाजूला तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात आणि कायदेशीर असलेला संप फोडण्यासाठी आपल्या जिल्ह्यातल्या कामगारांच्या ताटात माती कालवत जर हे सामाजिक कार्यकर्ते आणि आमदारांचे जवळचे सहकारी संप फोडण्याचं जर काम करत असतील तर आमचं म्हणणं आहे की आमदारांनी त्यांना अटकाव करायला पाहिजे, आमदारांनी त्यांना प्रतिबंध करायला पाहिजे.
ही संप फोडण्याचं जे कृत्य ते करतायत ते कोणाच्याच फायद्याचं नाही आहे. त्याच्यामध्ये कंपनीचाही फायदा होणार नाही, कामगारांचाही फायदा होणार नाही आणि स्वतः विठ्ठल उगलेचा पण फायदा होणार नाही. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की आमदार साहेब प्रयत्न करतात आहे, हस्तक्षेप करतात आहे, परंतु मॅनेजमेंट त्यांचं ऐकत नाही. माझं म्हणणं आहे, आमदारांनी आता कठोर भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी स्वतः गेटवर आलं पाहिजे, कामगारांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि जोपर्यंत कंपनीतल्या कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांनी कठोरपणे तिथे हस्तक्षेप केला पाहिजे. जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांची मदत घेऊन ते करू शकतात, तर ते करण्याची गरज आहे.
शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झालेल्या बैठकीत सिटूचे सरचिटणीस डॉक्टर डी एल कराड, सिटूचे उपाध्यक्ष सीताराम ठोंबरे, तालुका सेक्रेटरी हरिभाऊ तांबे, कामगार प्रतिनिधी रामदास सांगळे, भरत शिंदे, संजय दराडे, दीपक गाडेकर, अरुण कोकाटे, विजय चौधरी, प्रकाश आहिरे, सुभाष टावरे, संतोष भोर, शरद कडबाने, संतोष थोरात, दिगंबर पाळदे आदींसह कामगार उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.